जी एस टी विभागातील भ्रष्टाचार सातत्याने चव्हाट्यावर येत असताना पुन्हा एकदा जी एस टी विभागातील कार्यरत दोन जी एस टी निरीक्षकांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे धुळे जी एस टी कार्यालयातील भ्रष्टाचार प्रकरणी जी एस टी निरीक्षक सागर सोनावणे आणि गोविंद चौरे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे यावेळी न्यायालयाने देखील त्यांना तब्बल तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे त्यामुळे जी एस टी विभागातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे महत्त्वाची बाब म्हणजे या भ्रष्टाचाराला समोर आणण्यासाठी जी एस टी विभागातील एका मोठ्या अधिकाऱ्याने पुढाकार घेतला आहे कल्याण जी एस टी कार्यालयातील निरीक्षक सागर प्रल्हाद सोनवणे आणि माजगाव मुख्यालयातील निरीक्षक गोविंद विक्रम चौरे अशा दोघे इन्स्पेक्टर्सला धुळे पोलिसांनी अटक केली आहे कार्यालयीन अपहार विविध भ्रष्टाचार आणि ते सर्व लपविण्याकरता क्रिमिनल कॉन्स्पिरेसी गुन्हेगारी स्वरूपाचे षड्यंत्र या सर्व प्रकरणांमध्ये सदर कारवाई करण्यात आली आहे ओपन अँड शट केस ऑफ करप्शन आणि त्याबाबत बोगस चेक बोगस ॲडवाईस नोट असे असंख्य लाऊड अँड क्लिअर इव्हिडन्सेस उपलब्ध असल्यामुळे दोघे अभियुक्तांना न्या न्यायालयात सादर केले असता न्यायालयाने देखील दोघांना तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे इकडील कार्यालय हे माननीय न्यायव्यवस्थेचे ऑनरेबल पब्लिक प्रॉसिक्युटर सिंह तवर यांचे आणि धुळे पोलिसांचे आभारी आहे आता कस्टडियल इंट्रोगेशन दरम्यान सदर सर्व अपहार या सर्व अपहार आणि भ्रष्टाचारांचे खरे मास्टर माइंड्स यांची नावे प्रकाशात यावीत आणि गोरगरिबांच्या कष्टाचे हे पैसे पुनश्च शासकीय तिजोरीत यावेत हीच इकडील कार्यालयाची मूलभूत प्राथमिकता असेल फक्त अधिकारीच का, का संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे विशेषतः युवकांची जबाबदारी आहे छत्रपतींनी अस्तनीत वाघ ठेवली अगदी त्याच अभिमानाने तुम्ही अस्तनीमध्ये अँटी करप्शनचा रेकॉर्डिंग डिव्हाइस ठेवा एक जरी आधुनिक अफजल किमान एक जरी करप्ट अँड क्रिमिनल गजाड धाडलात तरी तुमच्या हिश्श्याची राष्ट्रसेवा घडलीच म्हणून समजा